साहेब अजूनही शिर्डीत म्हणतात, मी जर मुंबईला गेलो ना तर ही shiv sena शिर्डीतली फक्त मुंबईत आहे, शिर्डीत त्याला विखे सेना आता बापूने सहकारी म्हणतो, आज बापूला माहिती कोण म्हणतो, बरोबर आहे ना? शिर्डी आलं विखे सेना. ते सगळे जमलेले युवक व ज्येष्ठ यांना प्रथम मी साहेबांच्या वतीनं जाहीर आभार मानतो. आजची मीटिंग ही फक्त साहेबांची बोलवलेली, आपण फक्त नावासाठी आलेले. ही जी विलक्षण मी साहेबांची आतापर्यंत चार विलक्षण बघितलेली, आता हे पाचवं आहे. साहेब सांगतील तेच होणार आहे, साहेब सांगतील तेच नगराध्यक्ष होणार आहे, आणि साहेब जे नगरसेवक सांगतील ते मी सांगतो. आजच साहेबांच्या खिशात एका दिवशी यादी बी असणार आहे, ते डिक्लेअर झालेले असणार आहे. हे साहेब एवढं वातावरण शिर्डीत तयार झाले का आपल्याला विरोधकच राहिले नाही. दादा तर मागच बोलून गेले, माझ्या खिशात यादी आहे, यादी डिक्लेअर झाली. म्हणजे नावाला आपण प्रोटोकॉलप्रमाणे विलक्षण घेणार आहे, विलक्षणची गरज नाही. आता दारू भाऊ सांगितलं इतके वेळ खरं हे बिनविरोध झालं पाहिजे साहेब. आणि जर हे पुढाकार घेतला ना तर अजून बी होऊ शकतं. राजू भाऊ बापूना भैयांनी जर इंटरेस्ट घेतला, हे दोन तीन जणांना गावात जर चर्चा केली, काय त्यांची अपेक्षा जास्त नाही भाई, तुम्हाला माहिती असेल, दोन दोन तीन तीन जागा मागतील, थांबून घेतील. तर आता तुम्ही जी मागणी केली, तुम्ही जे बोलले ना ते थांबून घ्या थोडं. साहेब shiv sena आणि राष्ट्रवादी जास्ती जागा जादा जागा देतील, आमचा विचार करतील. तुम्ही असं नका समजू एक दोन दोन तीन तीन नेले जाणार रवी भाऊ राष्ट्रवादी असं नाही. शिवसेनेचं बी भरपूर सीट आहे आमच्याकडं. आता इथं बरेच जण बसले, तुम्हाला नाव नाही घेत, आमच्याकडे त्यांची मागणी आहे शिवसेनेची जागा आम्हाला मिळाली पाहिजे. साहेब एक विनंती आहे आम्हाला राष्ट्रवादी शिवसेनेला एक जास्तीत जास्त जागा द्या. आजही आम्ही शिव- शिंदे साहेबांनी सांगितलं नगर जिल्ह्यात महाआघाडीच होणार, महाआघाडीचं नेतृत्व नामदार साहेब करणार आहे. साहेब ते सांगेल तेच होणार. महायुती महायुतीचे साहेब सांगणार आहे. पहिली सवय लागेल, पहिली सवय लागेल. नगर जिल्ह्याची जबाबदारी, नगर जिल्ह्याची जबाबदारी साहेबांवर दिली आहे. महायुती
बरोबर आहे, काँग्रेस बरोबर नाही.
ते अडीच वर्ष आठवत. नगर जिल्ह्याची जबाबदारी साहेबांवर आहे, साहेब जे करतील तेच होणार आहे. त्या सगळ्यांनी आभार मानावे. युवकांना माझी विनंती, युवकांची इच्छा पूर्ण जास्तीत जास्त करण्याची. दादा म्हणलेले युवकांना आपण जास्तीत जास्त संधी देऊ. सगळ्यांचे मी आभार मानतो पुन्हा एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.